बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग वा बेहेरे लिखित एक कथा, सूर तुझे अन शब्द माझे. कागलच्या बाजारात भला थोरला कुलकर्ण्यांचा वाडा आता माणसांनी गजबजून गेला होता. आज वाड्यासमोरच्या चौकात शाहीर कदमांचा लोकनाट्याचा कार्यक्रम होता, ज्यांचा बुलंद चढाईखोर आवाजाचा लौकिक वराडापर्यंत दुमदुमत होता. असा हा शाहीर कागलात पहिल्यांदाच फडावर उभा होता. पहिल्या पावसाच्या भेटीसाठी आसुसलेल्या तृषार्त धरणीप्रमाणे भिरभिरणाऱ्या आणि अज्ञाताचा शोध घेऊ पाहणाऱ्या कदमांच्या खड्या सुरांची कागलकर मंडळी आतुरतेनं वाट पाहत होती. शाहीर कदमांबाबत अनंत वंदता तो गावात येण्याआधीच गावभर झाल्या होत्या. नागपूरपासून ते कोल्हापूरपर्यंत त्याच्यावर फिदा होणाऱ्या अनेक भल्या घरच्या स्त्रियांच्या नामावळी मोठ्या चविष्टपणाने साऱ्या गप्पांच्या फडात चर्चिल्या जात होत्या. कोणत्या स्त्रीशी कसलाच संबंध आला नसला तरीही लोकप्रियता लाभल्या कलावंतांचं चारित्र्य तपासणं आणि त्याला बदफैली ठरवून अखेर क्षमा करणं यामध्ये सर्वांना मोठं समाधान लाभतं. त्यातून शाहीर कदम म्हणजे एक वल्लीच. बारा गावचं पाणी प्यायलेला आणि बारा गाव भवान्यांना शेजसोबत दिलेला हा नवरंगी पोरगा त्याच्या आयुष्यक्रमात मोठा खुशीत होता. आर्थिकदृष्ट्या लाभ नसला तरी चतुर रसिक अशा प्रेक्षकांसमोर बत्तीच्या उजेडात तो खडा झाला की राजसिंहासन सुद्धा तुच्छ वाटत असे. रसिकांनी पसंतीच्या वानगी दाखल दिलेली वाहवा त्याला भालदार चोपदारांनी केलेल्या ललकारीपेक्षाही मोठी वाटत असे. उत्तान लावणीच्या शृंगारात डुंबलेला प्रेक्षक बेभान होऊन जेव्हा डोईवरचा मंदिल पटका किंवा फेटावर आसमानात उधळे आणि मोठ्या बंदोबस्तानं कडोसरला खोलेली चवली पावली शाहिराच्या दिशेनं फेके, तेव्हा आकाशातून पुष्पवृष्टी झाल्याचा आनंद शाहिरांच्या डोळ्यांतून चमके आणि फाटक्या कपड्यांची किंवा दैन्याची श्रम वाटेनाशी होई त्यांना. कुलकर्ण्यांच्या ओसरीला शाहिरांना मुक्कामाची जागा दिलेली होती. पाठीवरचे बिराड घेऊन कदमांचा फड जेव्हा कुलकर्ण्यांच्याकडे वस्तीला आला तेव्हा येता येताच कुलकर्ण्यांच्या थोरल्या लेकीची शांतीची आणि शाहिरांची सलामी घडली. ज्याचा शोध आपले शब्द घेत होते तो सुरांचा बादशाह असा अकल्पितपणे आपल्या पुढे येऊन उभा राहिल्यामुळे शांता हतबुद्ध होऊन त्याच्याकडे बघतच राहिली. आपल्या पेशाची, जातीची आणि अवेळ झालेल्या संध्याकाळची आठवण मनात ठेवून शाहिरांनी खालच्या मानानेच विचारलं, आप्पासाहेब कुलकर्ण्यांचा वाडा ह्योच नव्ह? हो, मी त्यांचीच मुलगी. आप्पा बाहेर गेलेले आहेत, येतील आता. जाताना सांगून गेले आहेत. या या, तुम्ही आत या. या पहिल्या वहिल्या भेटीतच शांता हरवली, पार हरवली. तिचा स्वतःवरचा ताबाच सुटला. कलावंतांच्या मुक्त जीवनातला उन्माद शाहिराच्या डोळ्यांत तिनं पाहिला मात्र आणि तिच्यातल्या साऱ्या ब्राह्मणी संस्कारांनी पेट घेतला. सारी बंधने तडीपार करून आपलं आयुष्य या वाहत्या पाण्यात लोटून द्यावं अशी एक बेबंद इच्छा तिच्या अंतःकरणात लक्कन उमटली. साचेबंद ठरीव ठशाचं मिळमिळीत आयुष्य आज गेली वीस वर्षे आपल्या गावंड्या गावात ती पाहतच होती. कोणत्या अनामिक आकर्षणात तिच्या अंतःकरणात ही प्रमत्तकांक्षा उद्भवली हे तिचं तिलाच कळलं नाही. तिला एवढंच कळलं की सुरांची नौका आपल्यासाठी तिष्ठत उभी आहे आणि पुढचा प्रवास त्यातूनच घडावयाचा आहे. दारूच्या कोठारावर ठिणगी पडावी आणि मग भडका का झाला असा प्रश्न विचारण्यासाठी अवधान राहू नये असंच तिच्या मनाचं झालं. पण विचार कशासाठी करायचा? आगीचा लोळ उठावाच अशी इच्छा बाळगणाऱ्याला आगीचं भय ते कसलं? किंबहुना आगीच्या हिरव्या निळ्या ज्योतीत आपलं फूल करपावं, सुवर्ण तप्त व्हावं, ह्यात सुद्धा काय थोडा आनंद आहे? रात्री वाड्यासमोरच्या फडात शाहीरांनी सुरांचा पूल तयार केला. मध्ये वाहणाऱ्या बेबंद सरितेला ओलांडण्यासाठी बांधलेल्या या सुरांच्या पुलावरून शांता केव्हाच पलीकडे गेली. उंच सुरात भिरभिरत्या तानेत त्यांनी केलेला शृंगाराचा मुजरा तिने स्वीकारला. शाहिरांनी पानास लाविते कात पाहते वाट, उलगडत चालली चैत्रामधली रात पाहते वाट असा उत्तर त्या रात्रीचा दिलेला हवाला तिने पाळला. आणि भल्या पहाटे सारा कागलगाव रात्रीच्या सुरांनी विव्हळ होऊन झोपेत मग्न असताना शाहिरा समवेत तिने नवा रस्ता धरला. ही जगावेगळी अकल्पित प्रीती बऱ्या वाईटाचा विचार करून थोडीच निवडायची असते. शराबाचे घोट पोटात घेताना त्याच्या दुष्परिणामांची चिंता करायची नाही. तसेच प्रीतीचा पहिला घोट घेताना उद्याची चिंता करणारे आणि त्याला विचारपूर्वक सामोरे जाणारे करंटेच म्हटले पाहिजेत. कुर्बान करायला आशकाचं दिल असावं लागतं हेच खरं. पळून गेलेल्या आपल्या कन्येच्या शोधासाठी आप्पा कुलकर्ण्यांनी जीवाचा आटापिटा केला. शाहीर कदमावर फौजदारी केली, त्याच्यावर मारेकरी घातले, पण परिणाम एवढाच झाला की लवकरात लवकर एका आडगावी शाहीर आणि शांता विवाहबद्ध झाले. कुलकर्ण्यांची सारी शक्ती शांताला परत मिळवण्यास असमर्थ ठरली.
जगाला ठोकरून प्रेम करण्यात मोठी गंमत असते. एरवी रूपानं सामान्य असणारी शांता शाहिराच्या मनात भरली नसती. शिवाय एका भल्या ब्राह्मणाची पोरगी आपण पळवली आणि तिच्याशी लग्न केलं ह्यातलं एक बेडर सुख शाहिरातला अहंकार इतमामाने सांभाळीत होते. एका तमासगिराने एक ब्राह्मण पोरगी पळवावी यावर झालेल्या सामाजिक प्रक्षोभाचा कैफ त्या दोघांना अनेक दिवस पुरला. शांताजवळ कवनशक्ती चांगली होती. नादमय शब्द आणि जुन्या संस्कृत वाङ्मयातील काव्यमय कल्पना यांचे मनोहर मिश्रण करून ती शाहिराला रोज नवे गीत करून देई आणि नवे नवे अर्थपूर्ण शब्द शाहिराचे सूर वरच्यावर झेलीत आणि त्या शब्दांना मखमली वस्त्रे पेहरवीत. त्याच त्या जुन्या गीतांनी विटलेल्या श्रोत्यांनी या नव्या गीतांना उचलून धरले आणि तमासगिरातून उचलून शाहिराला कलावंतांत आणून बसविले. त्यांनी शाहिराला फळातून उठून थिएटरात नेले. घरातून भांडून निघालेल्या शाहिराचा मोडक्या लोखंडी पेटीतील संसार आता परळच्या एका खोलीत येऊन पोहोचला. गाडग्या मडक्याऐवजी अल्युमिनियमची का होईना पण भांडी घरात आली. अंगभर कपडे दिसू लागले आणि इथेच कैप ओसरण्यास प्रारंभ झाला. आपल्या शब्दांनी शाहिराला मोठेपण गवसले आहे हे शांताच्या ध्यानात येताच तिची अस्मिता जागी होऊ लागली आणि शाहिराला तो उणेपणा वाटू लागला. आपल्यापेक्षा आपली बायको अधिक शिकलेली आहे, साहित्यिकात तिला अधिक मान्यता मिळू लागली आहे याचा मत्सर त्याच्या अंतकरणात जागा झाला आणि जमलेल्या गीतात बेरंग करून टाकणारा एक विसंवादी सूर उमटू लागला. वास्तविक पाहता शब्दांना सूर भेटले होते तेव्हा नादब्रह्म उभे राहायला हरकत नव्हती, पण त्याऐवजी बेसूर झालेले शब्द एक आर्त गीत गाऊ लागले. संसार ही मुळातच एक अत्यंत बेचाऊ गोष्ट, ती चविष्ट करून घ्यावी लागते. निसर्गाला सुद्धा मंजूर नसणारे स्थिर जीवन आपण संसाराच्या सापळ्यात पकडू पाहतो. त्यासाठी पातिव्रत्य, निष्ठा, इमानदारी, लग्नबंधन अशा अनेक उपाधी मागे लावून आपण मिळवतो काय, तर कळा नसलेला संसार, रंग उडालेली फुटकी भांडी आणि ह्या त्याच कंटाळी जीवनाचा आपण मोठा गौरव करतो. एकमेकांच्या पायाला जंजीर बांधून तीन पायांची शर्यत खेळण्याचा प्रयत्न अनेकदा यशस्वी होतो, पण बऱ्याच वेळा तो अयशस्वीही होतो. शांताच्या ब्राह्मणी संस्काराची टर उडवणे आणि आपलं हे असंच आहे असे सारखे तुंतुने वाजवीत राहणे हा शाहिराचा चाळा होऊन बसला. शांताचा हिशोबीपणा, वागण्यातली शिस्त आणि त्याच्या फाजीलपणाच्या सवयी घालविण्यासाठी तिने धारण केलेली मास्तरीनबाईची भूमिका यामुळे शाहीर काताहून गेला होता. अशावेळी गजरा तासगावकरीन केवळ एक निमित्त झालं.
शाहिराच्या नव्या लोकनाट्यात काम करणारी ही एक धंदेवाईक तमासगीर. तिच्याजवळ गोड रूप, अल्लड चाल आणि फक्कड नाचरे डोळे होते. कोणत्याही पुरुषाला घायाळ करावी अशी ही सारी सामग्री होती. लोकात मान्यता पावलेला, अंतर्यामी रुष्ट असलेला आणि श्रीमंतीच्या पायऱ्या आटोक्यात असला शाहीर जमला तर आपलासा करावयाचा असा तिचा मनसुबा होता. बरेच दिवस इश्काचे खेळ न खेळल्याने शाहिराची अतृप्त असलेली रानवट भूक गजरेच्या दर्शनानं प्रज्वलित झाली आणि पवित्रा टाकून तयारीने बसणाऱ्या सोनपट्ट्याच्या वाघिणीच्या टप्प्यात तो येऊन पोहोचला. चार सहा महिन्याचे मूल बरोबर घेऊन शांताला लांब लांबचे दौरे करणे शक्य नव्हते. त्या दौऱ्याच्या काळात गजराने शाहिराची सर्व सोय केली. चविष्ट अन्नाचे पोटभर घास खाऊन घरी परतणाऱ्या शाहिराला घरच्या अळणी जेवणात गोडी वाटेनाशी झाली. शांताकडे त्यांचं दुर्लक्ष होऊ लागलं. शांताच्या हे ध्यानात आलं नव्हतं असं नाही. चंचल शाहिराला सदा सर्व काळ आपण थोपवून धरू शकणार नाही हे कळण्या इतपत शहाणपण तिच्याजवळ होतं. स्त्रीत्वाचे लेणे देवाने आपल्याला उणे दिले आहे आणि आपल्या बुद्धीचे वैभव कळण्याची आपल्या असंस्कृत जोडीदारात पात्रता नाही हाही शोध तिला लागला होता. बंडखोर प्रवाहाला अडवता येत नसेल तर बाजूला जावे एवढे शहाणपण तिने दाखवले होते. पण प्रवाहच जेव्हा वळवळत आपल्याला गिळून टाकणार असे दिसते तेव्हा माणूस ताट मानेने त्याला सामोरा जातो. झपाटलेला हा प्रवाह आपला चेंदामेंदा करील अशी जाणीव असतानाही. दौऱ्यावरून एके दिवशी गजरेला घेऊन शाहीर घरी आला. गजरेचं सामान सुमान, तिची आई ही जेव्हा घरीच राहावयाची भाषा बोलू लागली तेव्हा शांताचा धीर सुटला. तिने कसलाही त्रागा केला नाही. आपले कपडे आवरले, आपल्या सहा वर्षांच्या मुलीला बरोबर घेतलं आणि भरला संसार सोडून ती उघड्यावर आली. शाहिरासाठी माहेर सोडले तेव्हाच सावलीचे सारे वत्सल आधार सुटले होते. आता संचित केलेली दौलत, नदी ओलांडण्यासाठी बांधलेला तो सुरांचा पूल, जगावर लात मारण्यासाठी हाती घेतलेला तो कलावंताचा हात, हे सारं सारं मागं पडलं आणि बरोबर होते ते फक्त शब्द. कोवळे, नाजूक या शब्दांनी राधाकृष्णाची मधुरा भक्ती व्यक्त केली होती. ऐन तारुण्यात बेबंद यौवनाचा काच सहन न झाल्यामुळे विरहळणारी विरहिणी, बेचैन संसारात मन न रमल्यामुळे सासू सासऱ्यांना चुरून प्रियकराशी संकेत ठरवणारी अभिसारिका, दीर्घ विरहानंतर एकांती गाठ पडलेल्या आणि त्या बुलंद विळख्यात हरवणारी तृप्ता, अशा अनेक नात्यांचा तिच्या शब्दांनी आधार घेतला होता. त्यांच्या संगतीत हा उन्हाळा पार करावयाचा होता.
या मुलीचं पालनपोषण करायचं, निराधार स्त्रीकडे कोसळणाऱ्या विषारी नजरा थोपवून धरायच्या, पण माघार मात्र आता घ्यावयाची नाही. आपण केलेल्या चुकीचे प्रायश्चित्त दुसऱ्याला भोगायला लावायचे नाही. आणि चूक तरी कसली? पुन्हा तीच संध्याकाळ उगवू दे, समोरासमोरचा तो दृष्टीचा सोहळा पुन्हा एकदा घडू दे. कागलच्या बाजारात, ढोलकीच्या नादात, चढत्या रात्रीत पुन्हा एकदा एक वार शाहिरांचा उंच आवाज झडू दे. पुन्हा तेच घडणार. शाहिराचे घर सोडल्यानंतर शांताने खूप हाल काढले. आपले आणि आपल्या मुलीचेही हाल केले. मिळतील त्या नोकऱ्या केल्या, देतील ते पैसे घेतले, पण त्या निरर्थक आयुष्यात जगण्याजोगं काही नव्हतंच मुळी. मोठ्या काळजीपूर्वक लक्ष देऊन सर्व वर्तमानपत्र धुंडाळून शाहिरांच्या कार्यक्रमांची माहिती करून घेणे यापरता कोणताच चाळा तिच्या मनाला नव्हता. आपल्या वाचून नव्यानं प्रेक्षकापुढे आणलेली लोकनाट्य एकामागोमाग एक कोसळताना पाहून तिच्या अंतर्यामात एक सूक्ष्म मत्सरग्रस्त आनंद जमा होत असे. तथापि शाहिराच्या लोकप्रियतेला ओहोटी लागली आहे व त्याच्या सुरातील किमया ओसरत आहे या भयाने ती चिंताक्रांत होत असे. आपल्याला अवहेरलेल्या प्रियकराची आठवण सुद्धा जळत्या निखाऱ्याप्रमाणे कधी कधी दाहक होई. दिवस लोटत होते पुस्तकाच्या पानाप्रमाणे. मागची प्रकरणे विसरता येत नव्हती आणि शेवटचा अंदाजही. एखाद्या शोकनाट्याची सूचकता नेपथ्यकार लाल काळ्या रंगाने दाखवतो, तशीच तिच्या मुलीच्या गंभीर आजाराने तिच्या शोकनाट्याची अखेर सुचवली होती. ह्या तिच्या मानसिक अवस्थेतही इष्टमित्रांच्या यत्नांनीही शाहिराची आणि शांताची गाठ पडू शकली नाही. आपल्या मुलीचा घात आपल्या दारिद्र्याने केला का हटवादीपणाने केला त्याचा तिला अखेरपर्यंत शोध लागला नाही. तिच्या शब्दांची किमया ज्यांना माहीत होती ते अनेक तमासगिरांनी, नाट्यप्रेमी नियोजकांनी तिच्याकडे लोकनाट्याची आणि गीतांची मागणी केली. मुलीच्या निधनामुळे व्याकुळ झालेल्या शांताला कसला तरी उद्योग हवा होता आणि चरितार्थाचे साधन सुद्धा. सारं सर्वस्व पणाला लावून तिनं नवा वग बेतला आणि नव्या ढंगात तो बसवून शाहिराचे लोकनाट्य जिथे चालू होतं त्या समोरच्या थिएटरात जाहीर केला. नवरा बायकोचे हे वाघयुद्ध पाहायला दोन्ही थिएटरात प्रेक्षकांनी चिक्कार गर्दी केली होती. पडदा उघडण्यापूर्वी शांताने शाहिरांच्या फोटोला हार घातला आणि ती म्हणाली, शाहीर, तुम्ही मला नको होतात, तुमचे सूर मला हवे होते. माझे शब्द ज्या सुरांच्या होशातून एकदा भिजून चिंब झाले आहेत त्याच सुरातून हे शब्द आज सुद्धा बाहेर पडायला हवे होते. तुमच्या तुमच्या कशावर नसली तरी सुरावर माझी सत्ता आहे. तुम्हाला माझे हे दुःख उमजेल अशी मला आशा नाही. मला क्षमा करा, क्षमा करा.
तिने खाली मान केली आणि तिच्या कानात कुठले तरी अज्ञात सूर घुमू लागले. मंदिराच्या घुमटात घुमावेत तसे मुरलीच्या नादाने बावचळणाऱ्या राधिकेप्रमाणे तिचे भान हरपू लागले. कुणीतरी आपल्याला खेचते आहे असे तिला वाटू लागले. आलेली भोवळ सावरता येईना, खेचणारा हात लोटता येईना आणि त्या नित्य परिचित स्वरांचा पूल परतीरावर नेण्यासाठी सज्ज झाला तिला दिसू लागला. त्या पुला पलीकडे कागलच्या बाजारात उभा राहिलेला डोईला मंदिर बांधलेला लोकशाहीर कदम तार स्वरात गात होता. स्वर माझे अन शब्द तुझे. हलक्या पावलाने ती समोरच्या थिएटराच्या दिशेनं चालू लागली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.